नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलंच असाल की आपण राजापूरची गंगा बघायला आलेलो. तिथनंच आता लगेच आपण पुढे उन्हाळ्याचे गरम पाण्याचे झरा बघायला निघालो आहे. तिथनं सरळच पुढे यायचं मित्रांनो, एक ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर.
गरम पाण्याचं झरे नजदीक आहे. हां हां.
तर मित्रांनो, आपण त्या काकांना विचारलं तर ते म्हणले इथं जवळच आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच तिथनं एक 5 मिनिटाच्याच अंतरावर अशी आम्हाला कमान दिसली गरम पाण्याच्या झऱ्याची आणि गेट वगैरे होतं तिथं, त्यामुळं कंपाऊंड केलेलं होतं, ते आम्ही ओळखलं हेच आहे म्हणून. आणि जवळ आला तर बोर्ड पण लावलेले होतेच गरम पाण्याच्या झऱ्याचा. आणि हे ते बाजूला महालक्ष्मी मंदिर खूप फेमस आहे, पूर्वकालीन आहे मित्रांनो हे मंदिर. आणि आता आपण आलेलो आहे बघा, हीच ती कमान गरम पाण्याच्या झऱ्याची. आणि तिथे समोरच मित्रांनो ग्रामपंचायत देखील आहे उन्हाळे गावची. आणि हेच ते महालक्ष्मी ऐतिहासिक मंदिर, खूप पुरातन आहे, जुन्या काळाचं मंदिर आहे. आणि मेन म्हणजे स्वयंभू मंदिर आहे मित्रांनो हे महालक्ष्मीचं. असं नाही की म्हणजे मंदिर बांधून मूर्तीची स्थापना वगैरे केलेली, तर हे स्वयंभू महालक्ष्मी मंदिर आहे मित्रांनो. तर असं म्हणलं जातं की महालक्ष्मीच्या दर्शनाला जाण्या अगोदर ह्या गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये स्नान करूनच तिथं जायचं. आणि हे मित्रांनो बारामाही गरम पाणीच असतं इथं, म्हणजे एनी टाईम.
तर गरम पाण्याचे झरे आहेत, हे स्त्रियांकरिता आहे, तिकडे पुरुषांकरिता असं आहे. आणि हे बघा, इथं त्यांनी ग्रामपंचायतीचं हे दाखवलेलं आहे सूचनापत्र. आणि हे बांधकाम विभाग त्यांचं आहे, हे पुरुषांकरिता असं लिहिलेलं आहे. पाय.
तर मित्रांनो, हा जो झरा आहे तो एकच झरा आहे मित्रांनो. पहिले एकत्रच सगळे इथे यायचे, एकच झरा होता, तेव्हा बांधकाम वगैरे काही नव्हतं. पण नंतर मग लेडीज आणि जेंट्सना प्रॉब्लेम व्हायला लागले इथं येण्यासाठी. त्यामुळे सरकारने असं ह्याचं डिझाईन वगैरे करून दोन ह्याच्या म्हणजे लेडीज आणि जेंट्ससाठी सेपरेट केलेलं आहे मित्रांनो. एका ठिकाणी लेडीज आणि एका ठिकाणी जेंट्स असं केलेलं आहे, त्यामुळे कुणालाच काही प्रॉब्लेम होणार नाही अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि मित्रांनो, हा जो झरा वाहतो हा जेवढं गरम आत्ता पाणी आहे तेवढंच गरम मित्रांनो उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात सेम प्रमाणात असतं पाणी.
आणि पावसाळ्यात फक्त इथं मित्रांनो नदीचं पाणी येतं, बाजूलाच नदी आहे मित्रांनो. त्या नदीचं पाणी आत मिक्स असतं, त्यामुळे इथे येता येत नाही पावसाळ्यात. तरी पण असं म्हणलं जातं की पावसाळ्यात देखील ह्या पाण्याचं टेम्परेचर हे आत्ता जेवढं आहे तेवढंच असतं मित्रांनो, त्यामुळं काही प्रॉब्लेम होत नाही. आणि मित्रांनो असं म्हणतात की ह्या पाण्याने जर आंघोळ केली तर ते आपले त्वचारोग वगैरे जे आहेत ते सगळे नष्ट होतात असं म्हणलं जातं. आणि ह्या फ्लो वैज्ञानिकांनी असा शोध लावला आहे की ज्या खडकातनं हे पाणी वाहतं त्यामुळे ते पाणी गरम होतं आणि ते पाणी आहे असं गरम राहतं, असं वैज्ञानिकांचा शोध आहे मित्रांनो. तर आम्ही आता गरम पाण्याच्या झऱ्याकडून आता हातपाय वगैरे धुवून इकडे आलो आहे महालक्ष्मी मंदिराकडे. हे बघा मित्रांनो, इकडे ह्या अशा चिऱ्याच्या दीपमाळा आहेत आणि कोकणातलं प्रसिद्ध चिरा तुम्हाला माहीतच आहे. आणि चिरा म्हणजे चिरा दगड, काही ठिकाणी त्याला जांभा दगड म्हणतात. तर आपण जाऊया महालक्ष्मी मंदिराच्या दर्शनाला, परंतु दाराला कुलूप लावलेलं आहे त्यामुळं आत काय आपल्याला जाता येणार नाही. इथूनच दारातनंच आपण दर्शन घेऊया. तुम्हाला पण इथनंच दर्शन करवतो, दर्शन करून घ्या मित्रांनो. हे स्वयंभू महालक्ष्मीचं मंदिर आहे मित्रांनो. म्हणजे असं स्थापित नाही आहे, स्वयंभू आहे. तर हे बघा तुळशी वृंदावन, ती पण चिऱ्याचीच आहे आणि खूप सुरेख आहे एकदम, दिसायला एक नंबर दिसते बघा. आणि असं हे राजापूरमधलं महालक्ष्मी मंदिर. आणि इथे मित्रांनो पावसाळ्यात पूर्ण हिरवंगार असतं एकदम आणि खूप छान वाटतंय बघायला. बाजूलाच गरम पाण्याचा झरा आहे आणि राजापूरमध्येच गंगा देखील आहे.
हे बघा मित्रांनो, हे होळदेव आहे, होळीदेव. तर मित्रांनो, तुम्ही कधी मुंबई गोवा हायवेने वगैरे जात असाल तर नक्की राजापूरला या. राजापूरची गंगा आणि गरम पाण्याचे झरे नक्कीच बघून जा. ह्या महालक्ष्मी मंदिरात पण येऊन जा. खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे मित्रांनो.
आणि इथेच पुढे एक 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर स्वामी स्थापित स्वामी समर्थ महाराजांच्या पण पादुका आहेत मित्रांनो. तिथं मठ आहे जुना असा, तिथे पण आम्ही जाणार आहोत. ते तुम्हाला नक्की पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर त्याच्या अगोदर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो.